राजकारणामध्ये आपल्यासोबत दगाफटका झाला, वनवास भोगावा लागला या शब्दांमध्ये Pankaja Munde यांनी त्यांच्या मनातली खदखद, अस्वस्थता पुन्हा एकदा व्यक्त केली आहे. लोकसभा की राज्यसभा या प्रश्नाला आता उशीर झालाय, कुठं जायचं हे जनताच ठरवेल असंही पंकजा म्हणाल्या. आपल्याला आता मतदारसंघ राहिला नाही अशी व्यथा सुद्धा Pankaja Munde यांनी मांडली. बघूयात.
हा सन्मानजनक केल्याशिवाय तुम्ही लोकांच्या उदरामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये राहत नाही. वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे करण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा 10 पट जास्त लोक प्रेम करायला लागले, 2 पट जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे.
मला कुठे जायला आवडेल हा मुद्दा नाही. आता सध्या मला कुठे जायला आवडेल हा चॉईस ला विलंब झालेला आहे. आता विषय असा आहे की माझ्या लोकांना, जे फक्त बीड जिल्ह्यात सीमित नाही, जे लोक माझ्यावर प्रेम करतात जिल्ह्याबाहेर एका उमेदीने माझ्याकडे पाहतात, त्यांना मला कुठे पाहायला आवडेल हा महत्वाचा विषय आहे. आणि मग ईश्वराच्या कृपेने, नगर नारायणाच्या कृपेने त्यांना मला जिथे पाहायला आवडेल तिथे मी दिसले तर फार मोठी गोष्ट आहे. कोणती निवडणूक गेल्या 5 वर्षात आली अशी की ज्याच्यात माझं नाव नव्हतं सांगा बरं? कोणती विधान परिषद आली, राज्यसभा आली, त्या कोणत्याही निवडणुकीमध्ये माझं नाव नेहमी चर्चेला येतं. त्याच्यामुळे मला ह्याच्यात काही नाविन्य वाटलं नाही. आणि आता ह्या युतीमुळे, युती नाही, ही जे आता आमच्याबरोबर नवीन पक्ष, 3 पक्षांचं जे सरकार आहे, त्याच्यामुळे साहजिक एक प्रश्नचिन्ह आहे की मला मतदारसंघच राहिला नाही. त्यामुळे नॅचरली या चर्चा येतात.
बीड जिल्ह्यात भाजपच्या गाव चलो अभियानात Pankaja Munde यांच्या मनातली खदखद पुन्हा एकदा व्यक्त झाली आहे. मात्र यावेळी पंकजाताईंचा सूर थेट आरोपांचा होता. राजकीय वनवास आणि दगाफटका वाट्याला आल्याचा आरोप त्यांनी केला.
हा सन्मानजनक केल्याशिवाय तुम्ही लोकांच्या उदरामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये राहत नाही. वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे करण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा 10 पट जास्त लोक प्रेम करायला लागले, 2 पट जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे.
राज्यसभा आणि लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर भाजपत एकीकडे इन्कमिंग सुरू आहे. असं असतानाच Pankaja मुंडेंच्या या जाहीर नाराजीनं पुन्हा चर्चांना तोंड फुटलंय. भाजप ओबीसी नेत्यांना वापरतं आणि फेकून देतं असा आरोप Pankaja मुंडेंच्या या खदखदीच्या निमित्तानं महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही केलाय. Pankaja Munde यांच्यावर अन्याय झाल्यामुळेच त्यांची खदखद व्यक्त होते असं मविआ नेते सांगतायत.
नेतृत्व संपवलं तर देण्याचा विषय कुठे आला?
अशी खदखद जर त्यांच्या मनात आहे तर ती सत्य आहे. त्या खदखदीला आता पंकजाताई कधी ना कधीतरी वाट मोकळी करून देतील, वाट बघत असतील, वाट कधी मोकळी करावी. परंतु मनामध्ये किंवा त्यांच्या मनामधल्या ज्या काही वेदना आहेत, भावना आहेत, त्या नक्कीच त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या आहेत असं मला वाटतं.
अरे फक्त पंकजा मुंडेलाच वनवास भोगावा लागत नाही. तिथले ते आमदार आहेत ना भारतीय जनता पार्टीचे 105, त्यातले 10 मंत्री जर सोडले तर सगळे वनवासात आहे आमदार. बाहेरचे लोक येतात, मंत्री बनतात. हे बिचारे भारतीय जनता पार्टीचे आमदार भारतीय जनता पार्टीच्या तिकीटवर निवडून आले आणि यांचा नंबर नाही. सगळ्यात जास्ती आज अस्वस्थ असेल तर ते भारतीय जनता पार्टीचे आमदार. ते बोलू शकत नाही, ठीक आहे, कारण की त्यांना तिकीट पाहिजे परत. पण जेव्हा वेळ येईल तेव्हा हेच भारतीय जनता पार्टीचे आमदार भारतीय जनता पार्टीला हात दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Pankaja Munde भाजपच्या महत्वाच्या नेत्या आहेत. त्यांचा पक्षात आधीही सन्मान होता आणि यापुढेही राहील असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. तर Pankaja Munde या केंद्रीय नेत्या आहेत, त्यांच्याबाबत लवकरच चांगला निर्णय होईल असे संकेत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलेत.
आमच्या एक महत्त्वाच्या नेत्या पंकजाताई आहेत, त्यांचं अंडरस्टँडिंग पक्षाच्या संदर्भात अगदी पक्का आहे. त्यामुळे अशा प्रकारे सिलेक्टिव्ह गोष्टी सांगून मला असं वाटतं की विनाकारण त्यांच्या प्रतिमेला काहीतरी त्या ठिकाणी दुखापत होईल अशा प्रकारचं काम करणं योग्य नाही आहे. पक्षामध्ये त्यांचा सन्मान होता आहे आणि पुढेही राहीलच.
पुन्हा पंकजाताईंना तुम्ही फिरवून दाखवलं. मी काल पंकजाताईचं भाषण ऐकलं आहे. खरं तर निवडणूक एकदा 5 वर्ष त्या विधानमंडळात नाही आहे किंवा लोकप्रतिनिधी म्हणून नाही आहे, त्यामुळे त्यांनी सहज वक्तव्य केलं आहे आणि त्याला फिरवून फारून पुन्हा एकदा पंकजाताईला पुन्हा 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 दाखवतात आहे. काहीच संबंध नाही आहे. पंकजाताईचं नेतृत्व हे मोठं आहे. पंकजाताई आमच्या नेत्या आहेत, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आहेत, केंद्रीय नेतृत्व आणि त्या केंद्रात नेते आहेत. त्यामुळे केंद्रीय नेतृत्व लवकरच चांगला निर्णय घेईल अशी आमची अपेक्षा आहे.
काही दिवसांपूर्वी बीडमध्ये झालेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत Pankaja Munde, धनंजय मुंडे यांचं मनोमिलन पाहायला मिळालं होतं. बीडच्या विकासासाठी एकत्र काम करण्याच्या आणाभाकाही त्यांनी घेतल्या.
मी इथे या मंचाकडे जेव्हा बघत होते, मला फार उकाडा होत होता, मला खूप गरम होत होतं. म्हणलं आता डिसेंबरच्या महिन्यामध्ये एवढी गरमी का होत आहे? मग माझ्या लक्षात आलं की शिंदे, पवार आणि फडणवीस तिघही एका मंचावर हे परळीच्या या कार्यक्रमाला आलेले आहेत. त्याहीपेक्षा थोडा पारा जास्त गरमीचा वाढलाय, कारण धनंजय मुंडे आणि Pankaja Munde सुद्धा एका मंचावर दिसत आहेत.
ताईंनी विकासाची सुरुवात केली. आता विकासाच्या मध्यावर कुठेतरी आहोत. आणि आज या व्यासपीठावर तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आणि बीड जिल्ह्यातल्या या मायबाप जनतेच्या साक्षीनं शब्द देतो की आम्ही दोघं मिळून आणि इथं जे जे तुम्हाला सगळे एक दिसते सगळे एकत्र मिळून या बीड जिल्ह्याचा विकास करून दाखवू. याच्या पलीकडे दुसरं कुठलं वचन देऊ शकत नाही.
मात्र हा सगळा दिखावा होता का, असा सवाल आता पंकजांच्या नाराजीनं उपस्थित होतोय. आपल्याला मतदारसंघच उरलेला नाही असं सांगताना पंकजांची अस्वस्थता स्पष्टपणे प्रकट झाली आहे.
कोणती निवडणूक गेल्या 5 वर्षात आली अशी की ज्याच्यात माझं नाव नव्हतं सांगा बरं? कोणती विधान परिषद आली, राज्यसभा आली, त्या कोणत्याही निवडणुकीमध्ये माझं नाव नेहमी चर्चेला येतं. त्याच्यामुळे मला ह्याच्यात काही नाविन्य वाटलं नाही. आणि आता ह्या युतीमुळे, युती नाही, ही जे आता आमच्याबरोबर नवीन पक्ष, 3 पक्षांचं जे सरकार आहे त्याच्यामुळे साहजिक एक प्रश्नचिन्ह आहे की मला मतदारसंघच राहिला नाही. त्यामुळे नॅचरली या चर्चा येतात.
भाजपतून अजूनही दगाफटक्याची भीती पंकजांना वाटतीये का, असा प्रश्न निर्माण होतोय. राज्यसभेच्या 6 जागांसाठी 17 फेब्रुवारीला मतदान होतंय. राज्यातल्या 6 उमेदवारांच्या यादीत Pankaja मुंडेंच्या नावाची चर्चा आहे. मात्र भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं रविवारी जाहीर केलेल्या देशातल्या 14 उमेदवारांच्या यादीत राज्यातल्या नावांचा समावेश नाहीये. Pankaja मुंडेंना राज्यसभेत संधी मिळाली नाही तर लोकसभा विधानसभेची त्या वाट पाहणार की काही वेगळं पाऊल उचलणार, याची चर्चा मात्र या निमित्तानं पुन्हा सुरू झाली आहे. बीडहून उदय नागरगोजे, नागपूरहून जितेंद्र शिंगाडे आणि ओम देशमुखसह bureau report, Pudhari news, Mumbai.